नमस्कार विद्यार्थी मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती तसेच इतर सर्व सरळ सेवा जे काही पदे आहेत त्या भरतीसाठी काही महत्त्वाचे करंट अफेअर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी प्रश्न पहिला आहे, चंद्रावरील पाण्याचा शोध घेण्यासाठी नासाने कोणता उपग्रह लॉन्च केलेला आहे? कोणता केलेला आहे? पर्याय क्रमांक अ, लुनर ट्रेल ब्लेझर हा जो उपग्रह आहे तो नासाद्वारे लॉन्च करण्यात आलेला आहे. कशासाठी? तर चंद्रावरील पाण्याचा शोध घेण्यासाठी. एक महत्त्वाचा फॅक्ट या ठिकाणी लक्षात ठेवायचा आहे, चंद्रावर मोबाईल नेटवर्क लॉन्च करणार आहेत कोण? तर नासा आणि नोकिया कंपनी. जी काय मोबाईल कंपनी आहे नोकिया आणि नासा मिळून चंद्रावर मोबाईल नेटवर्क लॉन्च करणार आहे. ठीक आहे, हे दोन्ही प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत येणाऱ्या पोलीस भरतीसाठी. त्यानंतर प्रश्न आहे बघा, महाराष्ट्रातील पहिले गुलाबाचे गाव कोणते बनलेले आहे? कोणते बनलेले आहे? तर बघा, पारपार हे जे पर्याय क्रमांक गाव आहे पारपार, हे सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर तालुक्यामध्ये आहे. ठीक आहे, पारपार हे गाव महाराष्ट्रातील पहिले गुलाबाचे गाव बनलेले आहे. जवळपास सर्व जी काही पहिली गाव आहे ती सातारा जिल्ह्यातच आहेत जवळपास. ठीक आहे मित्रांनो, तर जर तुम्हाला येत नसेल या प्रश्नाचं उत्तर तर तुम्ही सातारा जिल्हाच निवडायचा आहे. ठीक आहे, जर पहिलं गाव विचारलं महाराष्ट्रातील तर. ओके, आपलं उत्तर आहे पहिले गाव पारपार. ठीक आहे, दुसरे गाव आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे, कमेंट करून सांगायचं आहे दुसरे गुलाबाचे गाव कोणते महाराष्ट्रातील, कालच्या व्हिडिओत आपण पाहिलेलं आहे, तर कमेंट करून सांगायचं आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे बघा, वक्फ विधेयकाचे नामकरण खालीलपैकी काय करण्यात आलेले आहे? मित्रांनो, सध्या वक्फ बिल जे आहे ते खूप चर्चेत आहे, पूर्ण देशामध्ये वक्फने धुमाकूळ घातलेला आहे, त्या दृष्टीने हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा बनतो. तर नवीन नाव काय आहे? तर उम्मीद विधेयक. ठीक आहे, पर्याय क्रमांक ड उम्मीद विधेयक असणार आहे. वक्फ विधेयकाचे नाव काय असणार आहे? उम्मीद विधेयक. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न आहे, प्राणीमित्र राष्ट्रीय पुरस्कार 2025 कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? तर राधेकृष्ण टेम्पल एलिफंट ट्रस्ट. पर्याय क्रमांक ड राधेकृष्ण टेम्पल एलिफंट ट्रस्ट या संस्थेला प्राणीमित्र राष्ट्रीय पुरस्कार 2025 प्रदान करण्यात आलेला आहे. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न आहे बघा, CEO of the year world 2024ने कोणाला सन्मानित करण्यात आलेले आहे? कोणाला सन्मानित करण्यात आलेले आहे? समीर कनोडिया. पर्याय क्रमांक ब समीर कनोडिया हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर प्रश्न आहे, आशियाई विकास बँकेच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झालेली आहे? कोणाची झालेली आहे? तर मसातो कांडा. पर्याय क्रमांक क मसातो कांडा यांची आशियाई विकास बँकेच्या अध्यक्षपदी नियुक्ती झालेली आहे. त्यानंतर प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य विधिमंडळाच्या सार्वजनिक उपक्रम समितीचे अध्यक्षपदी कोण बसलेले आहेत? कोण बसलेले आहेत मित्रांनो? तर राहुल कुल. पर्याय क्रमांक ब राहुल कुल यांची नियुक्ती झालेली आहे. कशाच्या? महाराष्ट्र राज्य विधिमंडळाच्या सार्वजनिक उपक्रम समितीच्या अध्यक्षपदी कोणाची? राहुल कुल यांची नियुक्ती झालेली आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेअंतर्गत महाराष्ट्रात सर्वात जास्त कोणत्या जिल्ह्यात प्रकल्प मंजूर झालेले आहेत किंवा आहेत? तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे छत्रपती संभाजीनगर, पर्याय क्रमांक ड. त्यानंतरचा प्रश्न आहे, The New Icon Savarkar and Facts हे पुस्तक कोणी लिहिलेले आहे? कोणी लिहिलेले आहे? तर अरुण शौरी. पर्याय क्रमांक क अरुण शौरी यांचं हे पुस्तक आहे, The New Icon Savarkar and Facts. Okay. त्यानंतरचा प्रश्न आहे, सशक्त भारत हे हिंदी मॅगझिन कोणत्या मंत्रालयाने लॉन्च केलेले आहे? कोणत्या मंत्रालयाने? तर संरक्षण, ठीक आहे, संरक्षण मंत्रालयाने ज्या सादर केलेले आहे. कोणते? सशक्त भारत हे मॅगझिन, हिंदी मॅगझिन आहे. ठीक आहे. त्यानंतर प्रश्न आहे, कोणत्या देशाने नवी गोल्ड कार्ड योजना जाहीर केलेली आहे? कोणत्या? अमेरिका देशाने. पर्याय क्रमांक अ अमेरिका या देशाने नवीन गोल्ड कार्ड योजना जाहीर केलेली आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, इंटरनॅशनल रेडिओ बायोलॉजी कॉन्फरन्सचे आयोजन कोठे करण्यात आलेले आहे? कोठे करण्यात आलेले आहे? नवी दिल्ली. पर्याय क्रमांक अ नवी दिल्ली हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, सिडनी क्लासिक 2025चा किताब कोणी जिंकला आहे? कोणी जिंकलेला आहे? सौरभ घोषाल. पर्याय क्रमांक क सौरभ घोषाल याने जिंकलेला आहे सिडनी क्लासिक 2025चा किताब. त्यानंतरचा प्रश्न आहे, ग्रीन ट्रान्झिशन अलायन्स इंडिया याला जीटाय भारत आणि कोणत्या देशाने सुरू केलेला आहे? ग्रीन ट्रान्झिशन अलायन्स इंडिया याला जीटाय असं म्हटलं जातं, तर हा भारत आणि कोणत्या देशाने सुरू केलेला आहे असा प्रश्न आहे. तर याचं योग्य उत्तर आहे डेन्मार्क. पर्याय क्रमांक अ डेन्मार्क. ठीक आहे, भारत आणि डेन्मार्क या देशाने सुरू केलेला आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, First International Conference on Carbon Market Nature कोठे आयोजित करण्यात आलेले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ब नवी दिल्ली. त्यानंतरचा प्रश्न आहे, साऊथ आशिया बास्केटबॉल असोसिएशन महिला चॅम्पियनशिप 2025चे विजेतेपद कोणी पटकावलेले आहे? कोणी? तर भारत. ठीक आहे, पर्याय क्रमांक भारत. आपल्या भारताने साऊथ आशिया बास्केटबॉल असोसिएशन महिला चॅम्पियनशिप 2025चे विजेतेपद पटकावलेले आहे. उपविजेता आहे बघा मालदीव. आयोजन भारतामध्ये करण्यात आलेले होते. तर अशा प्रकारचे 16 प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. आवडले असतील तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.